shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. वारंवार वादग्रस्त व चितावणीखोर वक्तव्य करून हिंदू मुसलमान समाजात द्वेष पसरवत असलेल्या निषेधार्थ शहरात युवक काँग्रेसतर्फे भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. जातीयवादी प्रवृत्तीचा निषेध नोंदवून समाजात अशांतता पसरवणारे राणे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. बारामती येथील अनेकांत एज्युकेशन सोसायटीच्या तुळशीराम चतुरचंद महाविद्यालयात आयोजित फोटोग्राफी स्पर्धेमध्ये ahmednagar च्या न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या उदयन घोडके यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेला आणि प्रदर्शनाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळाला. महाविद्यालयाच्या पत्रकारिता आणि जनसंवाद विभागाकडून थ्रू the frames photography स्पर्धा आणि प्रदर्शन 22 ते 24 ऑगस्ट दरम्यान भरवण्यात आले होते. महानगरपालिकेने शहरात ठराविक ठिकाणी AMT साठी बस थांबे केले आहेत. मात्र या बस स्थानकांची मोठी दुरावस्था झाली आहे. बाक मोडले आहेत. बस थांब्यांच्या छताला गळती लागली आहे. मोकाट जनावरे आणि कुत्र्यांचाच वावर या बस स्थानकामध्ये सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांची मोठी कुचंबणा होत आहे. बस आणि बस थांब्यांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवासी करत आहेत. आज शहर भाजपची बैठक पार पडली. महानगरपालिकेची बिकट अवस्था तसेच नगर शहरातील दहशतवाद, गुंडगिरी या विषयावर बैठकीत चर्चा झाली. नगर शहर विधानसभेची जागा भाजपाला मिळावी हा ठराव भाजपचे शहर जिल्हा अध्यक्ष अभय आगरकर यांनी बैठकीत मांडला. ठरावाला सर्व भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अनुमोदन दिले. संदीप दादा युवा मंचाच्या वतीने सामाजिक उपक्रमांबरोबर सांस्कृतिक व जातीय सलोखा जोपासण्याचे काम केले जाते. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या झेंडा मिरवणुकीत केडगाव व ahmednagar शहरात तख्ती दरवाजा, माणिक चौक, झेंडीगेट, धरती चौक या ठिकाणी युवा मंचाचे अध्यक्ष भूषण गुंड यांच्या हस्ते भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.